इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडियाचे सर्वच प्रतिनिधी बंधू मॅनेजमेंटचे माझे क्षेत्रात काम करणारा आमचा परिवार आणि उपस्थित बंधू भगिनी अभिनव शिक्षेच्या शिक्षण संस्थेच्या संदर्भात आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील तमाम नागरिकांच्या बरोबर आणि विशेष करून पालकांच्या बरोबर संवाद साधण्याचा हा प्रयत्न आहे थोडीशी प्रस्तावना करील मी अकोले तालुक्यामध्ये कार्यकर्ता ह्या नात्यानं ना जेव्हा कोणताही माणूस काम करतो तेव्हा त्या ते प्रत्येकावर जबाबदारी येते की माझ्याकडून तालुक्याच्या विकासाला गती कशी मिळेल किंवा सर्वच क्षेत्राला सामाजिक न्याय कसा देता येईल विकासाभिमुख अशा प्रकारचं स्वरूप कस ठेवता येईल कमणी चळवळीतला मी कार्य करता त्यावेळेला अकोली तालुक्यामध्ये अडचणी कोणत्या कोणत्या आहेत आंदोलनाच्या स्वरूपात आम्ही जेव्हा मांडित होतो तेव्हा त्या सोडवण्याचा दुसऱ्या बाजूने प्रयत्न करावा असा आमचा मानस होता दुर्गम तालुका डोंगराळ तालुका आदिवासी भाग आहेत नदी नाल्यांनी वेधलेला आहे अकोल्यात यायचं तर कोणत्याही मार्गाने या घाटातूनच यावं लागतं अशी आपली स्थिती आहे या तालुक्यातला तालुक नागरिक शैक्षणिक दृष्ट्या हा समृद्ध कसा होईल शैक्षणिक सुविधा कशा निर्माण होतील सगळ्या प्रकारचं शिक्षण तालुक्यात कसं उपलब्ध होईल आणि ते घडलं तरच तालुका विकासाच्या दृष्टीनं अधिक उन्नत होईल किंवा स्वावलंबन आणि स्वाभिमान वाढेल असा मानस त्यावेळेस या तालुक्यातला प्रत्येक समाज जुळण्याचा होता सर्वांचा नामोल्लेख करता येईल या सर्वांनीच मग पहिल्यांदा तालुक्यामध्ये तालुका एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली तर तत्पूर्वी रावी पाटणकरांनी आदिवासी भागामध्ये दुर्गम भागामध्ये शैक्षणिक क्षेत्रात मोठं काम केलेलं आहे आजही ते काम आपण सर्वजण पाहतोय मी सदैय भाऊसाहेब थोरात यांच्या बरोबर त्यांच्या सहवासात जेव्हा आलो तेव्हा त्यांनी मला असं विचारलं होतं की क्रांतीची परिवर्तनाची तू भाषण करतो आहेस पण पर परिवर्तन जर घडवायचं असेल तर कृती कार्यक्रम काय तुझा आणि तो कृती कार्यक्रम त्यावेळेला त्यांनी मला सुचवला की अकोले तालुक्यामध्ये शैक्षणिक संस्था उभी करणं आवश्यक आहे आणि त्यानंतर अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजचा जो अनुभव आहे की आपले ग्रामीण भागातले जेवढे मुलं मुली आहेत समृद्ध नाही आणि मग इंजिनिअरिंग किंवा त्याच्यानंतरचं जेवढं एज्युकेशन आहे तिथे आपण अडचणीत जातो तर तुम्ही तालुक्यामध्ये इंग्रजी माध्यमाची स्कूल सुरू करावे अशी <coughs> त्यांची सूचनाच होती प्राचार्य खांडगे सर ते पण आग्रही होते आणि त्यातून एकोणीसशे बावन ला अभिनव शिक्षण संस्थेची स्थापना झाली घेऊन जून एकोणीसशे ब्याण्णव ला अभिनव शिक्षण संस्था सुरू झाली वाट खडतर होती हे माहीत होत आपल्या भागातील पालकांची फी देण्याची क्षमता आपण विचारात घेतलेली होती बाहेरून शिक्षक येणं फार अवघड गोष्ट आहे याची पण जाणीव होती या क्षेत्रातल्या कितीतरी मान्यवरांनी तशा प्रकारे आपल्याला सूचना केल्या होत्या आणि आम्ही मदत करू असं आपल्याला अभिवचन पण दिलेलं होतं त्या अनुषंगाने येईल त्या परिस्थितीवर मात करावी पण आपण माध्यमिक शाळा काढण्याच्या ऐवजी आपण थोडं इतरांपेक्षा वेगळं करू आपण इंग्रजी माध्यमाचं प्रायमरी आणि सेकंडरी स्कूल सुरू करू हा निर्णय ब्याण्णवला झाला आणि ही संस्था स्थापन झाली अल्सा मॅडम प्राचार्य होत्या त्यानंतर देशमुख मॅडम सहकारी आल्या मध्ये मॅडम होत्या नंतर नंतर जसा स्टाफ वाढत गेला तसा तसा तो स्टाफ प्रशिक्षित करण्यापासून आपण काम करीत गेलो आणि हा सगळाच जो काही शैक्षणिक अशा प्रकारचा प्रवास आहे तो सुरू झाला दुर्दैवानं सगळ्यात एक वाईट घटना घडली की एकोणीसशे सत्त्याण्णव ला मी अपघातात सापडलो आणि सलग तीन वर्ष मला काही पण करता आलं नाही अंथरुणावर असताना आपण जगतो कि मरतो ह्या विमंचनेचाच तो काळ होता त्यामुळे कुठे पण पाहता आलो नाही या तीन वर्षामध्ये अभिनव शिक्षण संस्थेचं सुद्धा बऱ्याच संस्थेच डॅमेज व्हावं तशा प्रकारचे डॅमेज व्हावं असं की स्थिती होती मी आल्याच्या नंतर खांडेसरांनी त्यात पुढाकार घेतला <coughs> आणि आम्ही सर्वांनी स्वतःच्या नावानं कर्ज घेतलं त्यातून चार एकर जमीन आपण त्यावेळेला इथं खरेदी केली त्यानंतर परत नव्यानं इमारतीसाठी कर्ज घ्यायचं होत आणि ते घेतलं सुद्धा त्यावेळेला माझा परिचित नसलेले मला माहीत नसलेले पण खांडगे सरांचे मित्र असलेले सुरेश कोते हे खानगे सरांना भेटले आणि दहा लाखाची मी देणगी देतो असं सांगून त्यांनी ती देणगी प्रदान केली त्या बदल्यात आई वडिलांचं नाव द्यावं लागलं ला। <coughs> हे सगळं पुढे घडत गेलं आणि मग इमारती झाल्या फार मोठ योगदान हे कोणाच असेल तर मी फार प्रामाणिकपणे सांगतो कि इथं काम करणारे जेवढा शिक्षक वर्ग आहे अगदी चतुर्थ श्रेणी कर्मचारी सुद्धा सहा सहा महिने पगार होत नव्हते तरी पण हे डळमळीत होत नव्हतं यांचं काम फार मोठं आहे यांच आणि त्यांचं जे काही नेतृत्व करणारा वर्ग होता तो अथोनसा मॅडम आणि देशमुख मॅडम आणि अकाउंट किंवा ऑफिसियल काम दिलीप होते या तिघांच खरच फार मोठ काम त्यांनी उभं केलेलं होतं नंतर मी जेव्हा परत स्वतःच काम पाहायला लागलो अभ्यातातून उठल्यानंतर तेव्हा <coughs> मला स्वतःला ऑफिस नव्हता नालंदा इमारतीच्या त्या सावलीत मी खुर्ची टाकायचो आणि आमचं कार्यालय सुरू व्हायचं जिथं प्रचंड होती मेहनत होती टीम टीमवर्क होत सर्वांच वर्क होता. आणि त्यातून आपण स्टाफ प्रशिक्षित करू शकलो गुणवत्ता आपण प्राप्त करीत गेलो आणि त्या गुणवत्तेच्या आधारावर आपण पालकांचा विश्वास संपादन केला आणि पब्लिक स्कूल फार उत्तम रीतीने आपण चालवलं या पब्लिक स्कूलची गुणवत्ता किती मोठी आहे ती सांगण्याची आवश्यकता नाही आपल्या सर्वांना माहिती आहे <coughs> नंतर आपण सीबीएसई स्कूल केला सीबीएसई स्कूलची पण गरज होती सेंट्रल अभ्यासक्रम फार महत्वाचा होता या अभ्यासक्रमाच्या शिवाय पुढचे एज्युकेशन <coughs> अलीकडच्या काळात फार अवघड होत आज जर राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असेल आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करायचं असेल तर सेंट्रल अभ्यासक्रम पण तितकाच महत्वाचा होता आवश्यक होता तो पण आपण सुरू केला आपल्याकडच्या ज्या मुली आहेत ग्रामीण भागातल्या डीएडची संधी दिली तर कितीतरी मुली शिक्षिका होती या उद्देशाने आपण डीएड पण सुरू केलं आणि पुढे बीएड पण सुरू केला एवढं सगळं करीत असताना तो जो काही ध्यास पर्वाचा काळ आहे आव्हानात्मक काळ होता पण ते एक ध्यास पर्व होता झपाटल्यासारखे आम्ही सगळेच लोक काम करीत होतो मी काय आत्मस्तुतीचा भाग नाही ही वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडत आहे <tell> <tell> तालुक्यातल्या तमाम पालक वर्ग आणि नागरिकांनी सुद्धा त्यात विशेष मदत केली आहे हे के मला फार आवर्जून सांगायचं आहे त्यांची विशेष मदत होती कितीतरी पालकांची मी नावावली दिली की हे पालक स्वतः इथे येत होते आणि आपल्या स्टाफला मदत करीत होते कितीतरी वेळा अशी काही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायच्या सगळी पालक होती पालकांचा सहभाग होता पालक मेळावे होत होते शैक्षणिक गुणवत्ता वाढत होती पुढे जाऊन आपण एम बी ए सुरू केलं आणि हा सगळाच जो काही शैक्षणिक प्रकल्प आहे एका अर्थानं कोणत्या तरी एका स्टेप पर्यंत त्याला पूर्णत्व आलं शैक्षणिक क्षेत्रात पूर्णत्व कधीच येत नाही पण एका विशेष टप्प्यापर्यंत ते आलं हे सगळं जेव्हा झालं परत एकदा व्यवस्थित सुरू झालं मी पूर्ण वेळ पूर्ण वेळ मला ईश्वरानं दिलेली जेवढी काही बुद्धी आहे श्रम करण्याची जेवढी शक्ती आहे आणि सतसत विवेक आणि सदाचारी वृत्ती जेवढी काही ईश्वराने दिलेली आहे ती सगळी पणाला लावली आणि माझ्या सगळ्याच सहकार्यांनी मला विशेष त्याबाबत सहकार्य केलं सहकार्य केलं हा सुद्धा फार औपचारिक शब्द आहे त्यांनी पण तेवढच प्राणपणाला लावून ते लढले ज्यामध्ये विशेष करून सगळे प्राचार्य आणि विभाग प्रमुख आहेत किंवा आता माझ्या बाजूला बसलेल्या अफवंसा मॅडम आणि देशमुख मॅडम आणि दिलीप मंडलिक हे पण आहेत यांचं काम ह्या तालुक्यानं कायम स्मरणात ठेवावं मी त्यांच्याबद्दल लेख लिहिला त्यात मी असं म्हटलंय की रावी पाटणकरांच्या नंतर यांचं नाव या तालुक्यानं ना कायम घ्यावं असं काम शैक्षणिक क्षेत्रात या माणसाने उभे केलेलं आहे त्यांच्या पाठीशी खंबीर साथ द्यायचं काम आम्ही केलेलं फी कमी होती उत्पन्न कमी आहे प्रॉब्लेम येत होते वाटेल तेव्हा कर्ज घ्यायचं नंतर ते कर्ज फेडायचं असा सगळाच काही जो सुरू झाला आमचा प्रवास पुढे जाऊन मला तत्कालीन मंत्री मान्य मधुकरराव साहेब असं म्हटले की आदिवासी विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये विद्यार्थी म्हणून द्यायचे आणि शासनानं फी भरायची ही योजना आहे पण तू मात्र विद्यार्थी घेतलेले नाही आम्ही नंतर ते विद्यार्थी घेतले त्याच्यासाठी मोठ्या इमारती उभ्या केल्या वर्ग उभे केले आज पाचशे सदोतीस विद्यार्थी आज इथे शिक्षण घेत आहेत आज एकूण तीन हजार विद्यार्थी ह्या युनिटमध्ये आज काम करत आहेत अकोले कॅम्पस कोतूड कॅम्पस आणि राजूर कॅम्पस या तीन कॅम्पस मिळून तीन हजार विद्यार्थी काम करत आहेत ह्या सगळ्या कालावधीमध्ये आमचा दोष काय असं जर कोणी विचारलं तर जरूर कुणी पण सांगावं की आमचा सा दोष असेल तर सांगावं पण केवळ एक संस्थेचं नावरूप आलंय जागतिक पातळीवर काहीच विद्यापीठांच्या बरोबर टायब झालंय वेगवेगळे पुरस्कार प्राप्त होत आहेत राष्ट्रीय पातळीवरचे राज्य पातळीवरचे आणि आमच्यातल्या माननीय संचालक मंडळातल्या जलशीटनं पुढे जे काही मतभेद होत गेले त्या मतभेदात काही प्रश्न निर्माण झाले हे आपल्या सर्वांना माहिती आहेत कोरोना काळामध्ये ऑनलाईन अभ्यासक्रम ठेवून इथं बसून काम करणारे आणि काही घरून काम करणारे अशा प्रकारचा स्टाफ होता कोरोना काळात सुद्धा उत्तम काम झालं जे काही क्वालिटी म्हणून किंवा शैक्षणिक लॉसेस जे काही होते ते भरून काढण्याचा प्रयत्न आपण सुरू केला पण दोन वर्षापूर्वी महत्वाकांक्षा म्हणून संस्थेच्या बाबत वेगळं वेगळं असं काहीतरी जेव्हा वातावरण सुरू झालं संस्थेच्या घटनेनुसार जेव्हा आम्ही सभासदांमधून निवडणूक लावली आणि सभासदांच्या नुसार त्याची निवड करण्याचा निर्णय केला तेव्हा आमच्यातल्या काही मान्यवरांनी सहाय्यक धर्मदाय आयुक्ताकडे त्यावेळेला चेंज रिपोर्ट करून त्यावेळेला पाठवला त्यानंतर आम्हाला पण संस्थेच्या पोटनियमानुसार आमचा चेंज चेंज रिपोर्ट परत पाठवावा लागला आणि सहाय्यक धर्मदायक आयुक्तांच्या पातळीवर गेले दोन अडीच वर्ष ही कारवाई चालू होती कारवाई म्हणण्यापेक्षा ही प्रोसेस सुरू होती या मध्ये आवश्यक ते सगळे पेपर संस्थेची घटना पोट नियम आवश्यक सगळी पूर्तता आपल्या बाजूने झालेली आहे गुणवत्ता म्हणावं किंवा मेरिट म्हणावं या तालुक्यातल्या कोणत्याही नागरिकाला आपण सादर केलेली फाईल पाहण्याचा अधिकार आहे त्याने येऊन कधी पण ती फाईल पाहावी आणि आपल्याकडनं जर काही अपूर्णता राहिली असेल तर आमच्या जरूर लक्षात आणून द्यावी का सांगावं नाही तुमच्याकडनं हे काम राहिलेलं आहे असं काही पण आम्ही घडू दिलं नाही पण तरीही सुद्धा काल सहाय्यक धर्मदाय आयुक्तांच्या पातळीवर चेंज रिपोर्ट जो होता आम्ही सादर केलेला चेंज रिपोर्ट नऊ सदस्यांचा होता आणि आमचे विरोधक जे आहेत त्यांनी सादर केलेला चेंज चेंज रिपोर्ट पाच सदस्य होता पण त्यांचा चेंज रिपोर्ट मंजूर झाला आणि आपला चेंज रिपोर्ट नाकारण्यात आला ही कालची घटना आहे या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी प्रेसमध्ये एकमेकांच्या बरोबर बोलतोय आणि तमाम नागरिकांना ही माहिती देऊ इच्छितोय आपल्या सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून कायदेशीर मार्गाने जे मा जेव्हा आपण जाण्याचा प्रयत्न करतो न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवतोय आपण त्यांनी जो काही चेंज रिपोर्ट संबंधितांचा मंजूर केला त्यावेळेला आपण एक अर्ज पण त्यावेळेला दिला की आम्हाला अपील करण्यासाठीचा जो अपिलीय पिरियड आहे अपिलीय कालावधी आहे त्या कालावधी पर्यंत चॅरिटीचे जे नियम आहेत त्या नियमाच्या अनुषंगानं परिशिष्ट अ मध्ये नव्या चेंज रिपोर्ट धारकांचं नाव येऊ नये आम्ही आपिलात जाणार आहोत आणि आपिलात काय होईल त्यानंतर पुढचा निर्णय घ्यावा त्याच्यावर एक सकारात्मक अशा प्रकारची टिप्पणी माननीय सहाय्यक धर्मदायक आयुक्तांनी केलेली आहे की जो कालावधी आहे आपिलात जाण्यासाठीचा त्या दरम्यान आपलं म्हणणं त्यांनी मान्य केलेलं आहे मला ही अपेक्षा आहे की आमचे जे काही त्यांचा मंजूर झालेला चेंज रिपोर्ट आहे त्यांनी पण आता काही गोष्टी लक्षात घ्याव्या की अपिलीय कालावधीमध्ये इथं कोणत्याही प्रकारचा संघर्ष करू नये उद्या आमचं अपील फेटाळलं गेलं तर जरूर तेच चेंज रिपोर्ट ह्या नात्यानं इथे येऊ शकतात आणि कामकाज पाहू शकतात याच्याबद्दल आपल्या मनात काही दुमत नाही पण वरच्या कोर्टात जाऊन न्याय मागण्याचा आमचा जो हक्क आहे त्याला मात्र बाधा त्यांनी आणू नये हा एक भाग आहे विनाकारण शैक्षणिक क्षेत्रात कोणताही संघर्ष होऊ नये हे पण अपेक्षित आहे आणि सर्वात महत्वाचं मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे फेब्रुवारी मध्ये एक्झाम आहे मार्चमध्ये एक्झाम आहे आणि उर्वरित सगळ्या एक्झाम एप्रिलमध्ये आहेत आपल्या संस्थेनं प्रत्येक शिक्षकानं प्रत्येक विभाग विभाग प्रमुखानं प्रत्येक प्राचार्यानं जीव ओतून काम केले आणि फार उत्तम तयारी केलेली आहे मध्ये देशमुख मॅडमच्या नेतृत्वाखाली क्वालिटी इम्प्रूव्ह मिशन म्हणून एक मिशन आपण राबवलं होतं की शैक्षणिक गुणवत्तेचा विकास कसा करता येईल आणि ते विशेष करून शिक्षकांच्या साठीचे वर्कशॉप होते ते वर्कशॉप पण आपण घेतलेले आहेत फार चांगली शैक्षणिक क्वालिटी कशी मेंटेन ठेवता येईल हा प्रयत्न त्यातून आपण केलाय आणि त्याला यश पण येत आहे मी स्वतःच्या बद्दल बोलू नये पण वस्तुस्थिती सांगण्यासाठी म्हणून सांगतो असा एकही दिवस नाही की मी जिथे इथे किमान आठ तास काम केलेलं नाही असा एकही दिवस नाही एक सिंगल दिवस नाही सुट्टीचा दिवस सुद्धा नाही संडेला सुद्धा मी काम केलंय इथे आणि सातत्यपूर्वक एक व्हिजन बाळगून आपली जी टीम आहे त्या टीमला वेळोवेळी सूचना करणं वेळोवेळी मार्गदर्शन करणं वेळोवेळी पत्राच्या द्वारे त्यांना सातत्यानं कळवित जाणं की असं करा तसं करा तसं करा असं करीत करीत आपण आतापर्यंत ही गुणवत्ता सांभाळत आहोत या वर्षी सुद्धा कोरोनातली जी काही शैक्षणिक गुणवत्ता ढासळलेली होती ती आपण पूर्णत सावरलेली आहे ही सावरत असताना आता ज्या एक्झाम आहेत या एक्झाम पंधरा एप्रिल पर्यंत संपणार आहे हा कालावधी विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अत्यंत मौलिक आहे या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारे इथलं वातावरण खराब होऊ नये हा सर्वात महत्वाचा जनताभिमुख पालक पालकहिताचा आणि विशेष करून विद्यार्थी हिताचा हा सगळ्यात महत्वाचा निर्णय होण्याची आवश्यकता की हा संघर्ष विद्यार्थ्यांच्या पर्यंत जाऊ नये पालकांच्या कानावर पडणार पण विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचू नये त्यांच्या कामात कोणताही अडथळा येऊ नये या उद्देशानं लागलीच बारावीच्या <coughs> आज आम्ही ही मिटिंग आपल्या सगळ्यांच्या समभेत आज करतोय आणि हे वातावरण टिकाव मग पुढे जाऊन काय व्हायचं ते होईल पण विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं पंधरा एप्रिल पर्यंतचा कालावधी हा त्यांच्या फ्युचरच्या दृष्टीनं भविष्याच्या दृष्टीनं त्यांनी शैक्षणिक तपश्चर्या केली त्या दृष्टीनं त्यांच्यासाठी किती मोलाचं आहे त्याला मोलच नाही इतक्या मोलाचं तर तसं कोणतंही वातावरण होऊ नये विनंती ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी करणार पालकांच्या बरोबर सातत्यानं संपर्क आम्ही ठेवणार आहोत मी पालकांना हे पण सांगू इच्छितो की एक्झामच्या ह्या सगळ्या कालावधीमध्ये आपला सगळा स्टाफ प्राचार्य विभाग प्रमुख हे सर्वच सजग राबून विद्यार्थ्यांना कुठे पण काहीही त्यांची शैक्षणिक हानी होणार नाही याची काळजी आम्ही निश्चितपणे घेऊ एवढं मला पालकांना ह्या प्रसंगात सूचित करायचं आहे किंवा त्यांना आश्वासित करायचं आहे असं होऊ देणार नाही आम्ही उत्तम रीतीनं करू राहता राहतो प्रश्न तो आपण आपल्याला जाणार की आपण काय करणार आहोत काल सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी ज्यांना न्यायाचे अधिकार आहेत त्यांनी संक्षिप्त ऑर्डर काल केल्या संक्षिप्त ऑर्डर आहेत जजमेंट काय आपल्याला काल मिळालेले नाहीत जजमेंट मिळायला कदाचित काही दिवस लागू शकतात दोन दिवस तीन दिवस काय लागतील आपले वकील जजमेंटच्या कॉपीस लगेच काढणार आहेत ते जजमेंट वाचल्यानंतर जे काही या क्षेत्रातले मान्यवर अशा प्रकारचे ज्या व्यक्ती आहेत मान्यवर आहेत त्यांच्याबरोबर त्या जजमेंटच्या आधारावर आम्ही चर्चा पण करू आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास हा आपल्याला सुरू करावा लागेल <coughs> पालकांना आणि नागरिकांना नम्रपणानं ना मी सांगू इच्छितो मी कार्यकर्ता आहे मी कधी पण या तालुक्यात पुढारी म्हणून वावरलेलो नाही माझ्या आयुष्यात मी कुणाकडनं रुपया कधी घेतलेला नाही कामाच्या बदल्यात मी कुणाचा चहा पण पिलेलो नाही जे काही मूल्य आणि जे काही आपली म्हणून नीती मूल्य आहेत ही फार व्यवस्थितरित्या मी सांभाळलेली आहे या सगळ्या प्रकरणी न्यायालयाचा भाग म्हणून आपल्याला जावं लागेल मला इथं पद राहिलं पाहिजे या ईर्षेपोटी जाणार नाही या ईर्षेपोटी जाणार नाही पण ही व्यवस्था टिकली पाहिजे ही उद्या जर काही अडचणी आल्या तर या तालुक्याची शैक्षणिक होणार नये म्हणून मी मध्येच जर आता थांबलो आणि असं म्हणालो की मी कार्य करताय मी काही व्यावसायिक धंदेबाई असं संसालक नसेल तर मग न्यायालयानं दिलेला निर्णय मान्य करून आपण का थांबू नये पण असं करायला गेलो तर मी माझ्या मूल्यांच्या बाजून त्याचा अहंकार ठरेल माझा आणि एका व्यवस्थेचा रामराम घेऊन मी कितीतरी विद्यार्थ्यांचं भविष्य मीच खुडी असं व्हायला नको म्हणून आपिला जाणं विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या आणि शैक्षणिक संस्थेच्या दृष्टीने त्यामुळं तो निर्णय आम्ही करणार आहोत जजमेंट आलं आम्ही त्या दृष्टीनं आपल्याला जाणार आहोत जो पिरियड जो कालावधी आपल्याला जाण्यासाठी आम्हाला दिलाय शक्य तितक्या लवकर आम्ही आपिला जाणार आहोत आम्ही अपिलात जाऊ तिथून जो निर्णय मिळेल त्या निर्णयाच्या अनुषंगाने मग पुढचं पाऊल पुढे टाकता येईल कुणावर अविश्वास दाखवावा न्यायालयावर अशा भूमिकेत आम्ही नाही पण न्याय व्यवस्थेच्या बाजूनं सतत न्याय मिळवण्यासाठीची धडपड किंवा न्याय मिळवण्यासाठीचा सा प्रवास करावा लागेल आणि तो करण्यासाठी आपण मागे राहू नये असं आमच्या कालपासून ज्या मीटिंग होत आहेत या सगळ्या मीटिंग मध्ये सर्व सहकार्यांचं मत आहे की आपण जे व्रत स्वीकारलं ते शैक्षणिक या तालुक्यातल्या उन्नतीच्या दृष्टीने आपण स्वीकारले तर ते हे व्रत आपल्याला जोपर्यंत लढण्याची क्षमता आहे तोपर्यंत लढायचंच आहे हे व्रत स्वीकारून आपण कामाला लागलेलो ला आहे आमचं मनोधैर्य कोणतंही खच्ची झालेलं नाही हा यातना होत आहे जरूर होत आहे वेदना होत आहे जरूर होतायत निश्चित होतायत पण ही काय माझी एकट्याची स्थिती नाही अनेकांच्या त्यांच्या जीवनाच्या तपशेमध्ये अनेकांवर अशी वेळ येते आपल्यावर पण ती येऊ शकते तेव्हा जे व्रत स्वीकारले तिथे यापुढे सुद्धा जे जे काही स्ट्रगल करावा लागेल विद्यार्थ्यांच्यासाठी पालकांसाठी शैक्षणिक हक्कासाठी तो निश्चितपणे आपण करणार आहोत परत एकच अपेक्षा व्यक्त करेल आमच्या समोरच्या माणसांच्या कडनं तोपर्यंत मात्र आपल्याला आम्ही जाऊन आपल्याला उद्या तो निर्णय तुमच्या बाजूने होईल की आमच्या बाजूने होईल तो मुद्दा अलग आहे तोपर्यंत या शैक्षणिक संस्थेला ओरखडा ओढण्याचा प्रयत्न कोणी करू नये कालावधी अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे फेब्रुवारी मध्ये एक्झाम सुरू होत आहेत ज्यादा क्लासेस सुरू आहेत वातावरण उत्तम आहे सगळं सांभाळण्याचा प्रयत्न चांगला केलेला आहे तेव्हा या पुढे सुद्धा कायदेशीर बाजूनं कायदेशीर लढाई सुरू राहील पण शालेय कामकाजामध्ये सुद्धा मी पालकांना मी हमीपूर्वक किंवा ग्वाही देतो आमचं दुर्लक्ष होणार नाही आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ माझे सगळे सहकारी या कामामध्ये फार अग्रेसर आहेत हे यांनी तर खर तर जीवन अर्पित केलेला माझ्या इथं बसलेल्या मी माझ्या दोनही भगिनींचं सा खरंच सांगेल की यांनी जीवन अर्पित केलंय केरळात नाही यायचं इथं काम करायचं देशमुख मॅडमला रेल्वे शिक्षक संस्थेची ऑर्डर होती पगार मिळत होता त्याच्या सहा पट अधिक वेतन मिळालं असत पण अभिनव नाही सोडायचं म्हणून त्या थांबल्या हे हा त्याग आहे या तालुक्यासाठीच योगदान आहे त्या योगदानानं त्या पण काम करतील आम्ही पण काम करू पुढे जाऊन जी काही न्याय व्यवस्था म्हणून आम्हाला जो काही न्याय मिळेल पुढचा निर्णय त्यानंतर आपण जरूर घेऊ पण हा तालुका या तालुक्यातला प्रत्येक नागरिक ह्या तालुक्यातला प्रत्येक पालक आणि ह्या तालुक्यातले प्रत्येक मीडियाचा प्रतिनिधी यांनी सतत बेचाळीस वर्ष मी राजकारणात काम करतोय बेचाळीस वर्ष यांनी एका अर्थानं मला सांभाळलेलं आहे मी असं म्हणणार नाही की माझ्याकडनं कुठंच काही घडलेलं नाहीये म्हणजे अपघाताच्या काळामध्ये नावाचं एक युनिट बंद पडलं मी जगतो की मरतो अशा चिंतेत असताना ते युनिट बंद पडलं पण या तालुक्यानं मला समजून घेतलं मी कामकाजामध्ये वळता धावता काम करता करता कदाचित अनावधानानं चूक होऊ शकेल पण अतिशय प्रांजळ हेतू ठेवून काम करत आलोय आणि तितकच मला आमच्या पत्रकार मित्रांनी खरंच सांभाळलेला हा बिलकुल तुमच्या समोर बोलण्याचा भाग नाही तितकंच मला या तालुक्यातल्या पालकांनी पण सांभाळलेला तितकंच नागरिकांनी पण सांभाळलेलं आहे एवढा रिस्पेक्ट मला वाटत नाही मला कुठे मिळालेला तेव्हा समाजाच्या साठी काम करणं मरेपर्यंत करणं हे हे माझं ध्यासपर्व आहे आणि त्यासाठी तो ध्यास घेऊन मी काम करीन आपल्यामार्फत एवढाच संदेश तमाम तालुक्याला जावा ही अपेक्षा घेऊन आपल्याबरोबर बरोबर आपण आला आमची भूमिका समजून घेतली मी आपल्या सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करून थांबतो